गणेश जयंती स्पेशल बाप्पाचा आपला इथे नैवेद्य तयार झालेला आहे. अतिशय मस्त असे तिळाचे उकडीचे मोदक केलेले आहेत. नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे गणेश जयंती स्पेशल उकडीचे तिळाचे मोदक करणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि चवीला अप्रतिम लागते. 1 कप होईल इतकं गव्हाचं पीठ मी एका मोठ्या बाउलमध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार एक पाव चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ पूर्णपणे सगळं व्यवस्थित एकत्र करायचं आहे अगोदर. त्यानंतर आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्टसर असा गोळा होईल असं मळून घ्यायचं आहे. आपल्या पोळीचं पीठ असतं ना, त्यापेक्षाही थोडं पीठ हे घट्टसर भिजवायचं आहे. माघातील ही गणेश जयंती जी असते तिला तिलकुंद चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. ह्या दिवशी तिळाच्या मोदकाचा नैवेद्य गणपतीला दाखवला जातो आणि उकडीचे मोदक तर गणपतीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे मी इथे उकडीचे तिळाचे मोदक बनवणार आहे. आपलं इथे पीठ चांगलं भिजवून झालेलं आहे. वरतून मी तेलाने थोडंसं ग्रीस केलं आहे म्हणजे ते मऊ राहील. आता हे साईडला आपण ठेवूया आणि इतर गोष्टी आपण घेऊया. त्यासाठी आता मग एक वाटी घेतलेली आहे मी इथे आणि याच्यामध्ये एक अर्धा वाटी होईल इतकं मी तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ आपले असतात ना, ते घ्यायचे आहेत. ह्याला विशिष्ट असं काही प्रमाण नाही आहे, तुम्ही एक वाटीसुद्धा घेऊ शकता किंवा अर्धा वाटी पण घेऊ शकता, पण जेवढे तीळ घ्याल त्याच्यापेक्षा एक अर्धा पट जास्त आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी तर गूळ घेते आहे. गूळ आपल्याला किसून घ्यायचा आहे किंवा चिरून घ्यायचा आहे बारीक, जेणेकरून त्याच्यात कुठलेही खडे वगैरे राहणार नाहीत जास्त करून. आता मी इथे सुरीने ना हा गूळ जरासा असा चिरून घेते आहे. इथे पण एक वाटी गूळ घ्यायचा आहे आपल्याला, त्याप्रमाणे मी वाटी इथे काढलेली आहे. त्या अगोदरच्या तिळाच्या वाटीपेक्षा थोडीशी ही वाटी साईजने मोठी आहे. आता गूळ मी हा सुरीने चिरून घेते. या प्रकारे असा गूळ चिरला ना की याच्यामध्ये खडे कुठलेही राहत नाहीत, म्हणजे मोठे मोठे खडे राहिले तर गूळ लवकर वितळत नाही पटकन. नाहीतर तुम्ही सरळ किचणीने हा गूळ किसून घेऊ शकता, तरी काही हरकत नाही. पण आता ह्या प्रकारे मी इथं चिरून घेते. तुम्हाला जर माझ्या ह्या प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही व्हिडिओला प्लीज Like करा आणि कमेंट करून तुमचा अभिप्राय मला सांगा. इथे गूळ चिरून झालेला आहे आणि मी इथे आता ओलं खोबरं घेते. माझ्याकडे इथे एक अर्धा नारळ आहे ओल्या खोबऱ्याचा, तो आता इथे मी खवणून घेते विळीवरती.
या प्रकारे खोबरं तुम्ही खवणून घेऊ शकता किंवा मिक्सरमधनं त्याचे तुकडे करायचे आणि मिक्सरमधनं सरळ ग्राइंड करून घेतलं तरी काही हरकत नाही आहे. पण असा जो खोवलेला नारळ असतो की नाही त्याचा चव खूप चांगला पडतो, असा एकसारखा पडतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोदकामध्ये तो खूप छान लागतो. या प्रकारे आता मी ओला नारळ इथे खोवून घेतलेला आहे आणि एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. सगळ्या या वाट्या एक समान प्रमाणाच्याच आहेत, फक्त ती तीळ घेतलेली वाटी आहे ती जराशी साईजने छोटी आहे. आता मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी मोठ्या वाटीने खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच्या अर्धा पट मी इथे तीळ घेतलेले आहेत. आता एक कढई मी गॅसवरती गरम करायला ठेवते. कढई आपली इथे गरम होते तोपर्यंत मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू आणि बदामचे तुकडे घेतलेले आहेत, ते बारीक बारीक कट करून घेते. आपल्या आवडीनुसार इथं तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. इथे मी बारीक असे काप करून घेतलेले आहेत कारण तोंडात आले की त्याची टेस्ट मोदकामध्ये खूप छान लागते. कढई आपली आता इथे गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत सगळ्यात अगोदर. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती सतत हलवत राहायचे, कारण तीळ असे आहेत की पटकन ते भाजले जातात आणि करपतातसुद्धा. आता तुम्ही पाहू शकता तीळ इथे उडायला लागलेले आहेत. असे असे भराभरा तीळ उडायला लागले की आपले हे भाजून व्यवस्थित तयार झालेले आहेत म्हणून समजायचं आणि त्याचा कलर पण थोडा बदलला आहे. मी आता एका ताटलीत ते काढून घेतलेले आहे. तर त्याच कढईमध्ये मी एक चमचा इथे खसखस घेतलेली आहे. खसखस करून आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे खसखस, कारण लगेचच ही भाजली जाते आणि करपते. कारण कढई आता चांगलीच गरम आहे, त्याच्यामुळे खसखस पण आपली पटकन भाजली गेलेली आहे. त्याच्यामध्येच आता एक चमचा मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहे. हलकासा इथे सोनेरी कलर झाला की आपले हे ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता आपले ड्रायफ्रूट्स इथे झालेले आहेत आणि त्याच्यामध्येच आता मी हे एक वाटी ओलं खोबरं घातलेलं आहे. ओलं खोबरं पण आपल्याला तुपामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे हलकंसं. त्यामध्येच आता एक वाटी मी इथं गूळ घातलेला आहे. गूळ आपल्याला खोबऱ्याबरोबर एकत्र पहिले मिक्स करायचा आहे. आता कढई खूप गरम आहे, गूळ आता वितळला जातो आणि त्याचं पाणी सुटतं आणि पातळसर असं हे मिश्रण तयार होतं. तुम्ही आता बघू शकता मी जसं परतवेल त्याप्रमाणे ते गूळ वितळतो, त्याचा कलर पण बदलतो आणि थोडंसं ते मिश्रण पातळसर असं होत जातं.
आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि तोपर्यंत आपण जे भाजलेले तीळ आहेत ना ते मिक्सरमधनं इथे ग्राइंड करून घ्यायचेत. पल्स मोडवरती आपल्याला हे तीळ ग्राइंड करायचे आहेत, जेणेकरून ते थोडेसे जाडसर असे ग्राइंड होतील, म्हणजे ते तोंडात आले की त्याची टेस्ट खूप छान लागते. या प्रकारे मी बघू शकता तुम्ही जरासं जाडसर असं हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता हे जे तिळाचं मिश्रण आहे ते आपल्या गुळाचं जे आपण सारण करतोय त्या सारणामध्ये घालायचं आहे. इथे गूळ खोबऱ्याच्या सारणामध्ये मी तिळाचं मिश्रण सगळं घातलेलं आहे आणि हे मिक्स करायचं आहे. आता जसं हे गरम आहे कारण त्यामुळे तिळाचं लगेच इथं तेल रिलीज होतं आणि ते अजून जरासं पातळ होतं. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी भाजलेली खसखस घातलेली आहे आणि त्याचबरोबर इथे मी एक पाव चमचा वेलची पावडरसुद्धा घातलेली आहे. सगळं हे मिक्स करायचं आहे मिश्रण. आता हे जरी पातळ झालं तरीसुद्धा एखाद दोन मिनिटं आपण हे चांगलं परतवून घेतलं की हे घट्टसर असं होतं आहे. आता हे जरा घट्टसर झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे इथं. आणि आता आपण इथे जी आपण कणिक भिजवून ठेवलेली आहे ती बघूया. इथं आपली कणिक पण चांगली भिजलेली आहे. आता इथे मी एका स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवते, जेणेकरून आपल्याला हे मोदक उकडून घ्यायचे आहेत. आपले मोदक होईपर्यंत ते पाणी गरम होईल. गॅस इथं चालू केलेला आहे आणि अर्धा पातेलं मी इथं पाणी घेतलेलं आहे. आणि आता एक चाळण घेते आणि चाळणीला तुपाने जरासं ग्रीस करून घेते, म्हणजे मोदक खाली चिकटत नाहीत. या प्रकारे खाली तूप लावायचं म्हणजे मोदक आपले फुटत पण नाहीत खालच्या बाजूला चिकटून, नाहीतर खाली चिकटतात आणि ते फुटतात. पातेल्यातलं पाणी उकळेपर्यंत आपले इथे मोदक तयार होतात, त्यामुळे अगोदर मी हे उकळायला ठेवलेलं आहे पाणी. आणि आता कणकेचा एक गोळा घेतलेला आहे, पिठामध्ये तो बुडवून घ्यायचा आणि आपण पोळी जशी लाटतो त्याप्रमाणेच ही पोळी इथं मोठी मी लाटून घेणार आहे पहिल्यांदा. या प्रकारे मी आता पोळी इथे मोठी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. या प्रकारे इतक्या जाडीची ही पोळी लाटायची आहे. आणि आता एक मोठ्या साईजची वाटी घेते आणि त्या वाटीने मी असे गोलाकार असे या साईजमध्ये असे मी पुरीसारखे इथे पाडून घेते. यामुळे काय होतं की आपले मोदक आहेत ते एक साईजमध्येच एकसारखेच होतात. किंवा तुम्ही पुरी जरी लाटून तसे पण करू शकतो की छोटे छोटे पुरीचे गोळे करायचे आणि पुऱ्या लाटून घ्यायचे या प्रकारे. आता एक याच्यातली पुरी घ्यायची आणि त्याच्यामध्ये या प्रकारे सारण भरपूर जरा घालायचं, कारण सारण जास्त घातल्यानंतरच मोदकाची चव चांगली लागते. आणि छोटे छोटे प्लेट्स इथं पाडून घ्यायच्यात. प्लेट पाडताना ना त्या खालीपर्यंत अगदी पाडायच्या आहेत की जेणेकरून त्या उठावदार आणि चांगल्या दिसतील, म्हणून खालीपर्यंत अशी प्लेट पाडून घ्यायची आहे. जवळजवळ पाडायच्या सगळ्या आणि नंतर गोल असा मोदक फिरवायचा आणि जवळ घ्यायचा आणि वरच्या सगळ्या त्या प्लेट सगळ्यावरती एका ठिकाणी जुळवून घ्यायच्या या प्रकारे. तुम्ही बघू शकता मस्त आपला इथे मोदक आता तयार झालेला आहे.
ह्याच प्रकारे तुम्हाला अजून एक Modak मी करून दाखवते. पुरी हातामध्ये घ्यायची आपल्याला आणि त्यामध्ये मोदकाचं जे सारण केलेलं आहे ते घालायचं आहे. सारण मध्यभागी घातल्यानंतर छोट्या छोट्या प्लेट्स वाढायच्या आहेत आणि जवळजवळ प्लेट्स वाढायच्या, म्हणजे आपल्या ज्या मोदकाच्या कळ्या ज्या आहेत त्या उठावदार अशा दिसतात छानपैकी. या प्रकारे Modak असा फिरवून घ्यायचा. झटपट आपल्या इथे Modak तयार करून झालेला आहे. आता एक दुसरी पद्धत दाखवते ज्याच्यामध्ये Modak आपला अगोदरच आपण कळ्या इथे पाडून घेणार आहे. मग अशी पुरी हातावर घ्यायची आणि याच्यामध्ये अगोदरच ह्या कळ्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला जर सारण भरून नंतर कळ्या पाडता येत नसतील तर या प्रकारे अगोदर अशा कळ्या पाडून घ्यायच्या आणि अशी वाटीसारखी करायचा आकार. या प्रकारे वाटीसारखा आकार झाल्यानंतर याच्यामध्ये सारण घालायचं आणि मग नेहमीप्रमाणे Modak वळायचा. काही वेळा काय होतं, अगोदर सारण घातलं तर काही काहींना ते मोदकाच्या कळ्या पाडता येत नाहीत, कारण सारण काही वेळा बाहेर पडतं, असंही होऊ शकतं. त्यामुळे ही पद्धत पण सोपी पद्धत आहे. या पद्धतीने पण मस्त असा Modak तयार झालेला आहे. मस्त अशा कळ्या पण पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता या प्रकारे मी इथे सगळे Modak तयार करून घेते. सगळे Modak इथे आपले तयार करून झालेले आहेत आणि आता आपण हे चाळणीमध्ये उकडायला ठेवूया. पाणी पण पातेल्यातलं गरम झालेलं आहे, कारण मी अगदी स्लो गॅसवरती ठेवला होता, त्यामुळे पाणी गरम झालेलं आहे. आणि आता हे सगळे Modak चाळणीमध्ये ठेवायचे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हाय फ्लेमवरती आपल्याला 10 मिनटं हे छान उकडून घ्यायचे आहेत. वरती झाकण ठेवलेलं आहे. आता इथे एक 10 मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशी वाफ आलेली आहे आणि आता इथे हे Modak शिजलेले आहेत. आता हे कसं ओळखायचं की या मोदकांना तुम्ही इथं हात लावून बघायचा. या प्रकारे हात लावल्यानंतर ते Modak हाताला जर चिकटत नसतील, चिकट वाटत नसतील तर ते Modak आपले बरोबर शिजलेले आहेत म्हणून समजायचं. आता मी हे खाली काढून घेतलेलं आहे. हलकेसे कोमट झाल्यानंतर हे Modak मी एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. आपले इथे झटपट गणेश जयंती स्पेशल असे नैवेद्यासाठी तिळाचे उकडीचे मोदक इथे तयार झालेले आहेत. गणपती बाप्पाला अतिशय प्रिय असलेले तिळाचे मोदक आपण केलेले आहेत. वरतून साजूक तूप याच्यावरती घातलेलं आहे. बाप्पाचा नैवेद्य आपला इथे तयार झालेला आहे. मस्त गरम गरम Modak आणि त्याच्यावरती साजूक तूप, हा हा खूप छान लागतात. गणपती बाप्पाला खूप आवडणारे हे Modak आपण इथे केलेले आहेत. एक Modak इथे तुम्हाला ब्रेक करून दाखवते. अतिशय मऊसूत असे हे Modak होतात आणि चवीला खूप छान लागतात. तिळाचा स्वाद त्याच्यात खूप छान लागतो. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर Like करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवरती अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.